तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभाऊ गोते आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मागेल त्याला सौर पंप या योजनेअंतर्गत आपल्याला एक फायनली 5 HPचा एक पंप मिळालेला आहे आणि कशा प्रकारे काय काय मटेरियल मिळालं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग सर्वप्रथम पाहू शकता की आपल्याला हा पाईप मिळालेला आहे. खूपच छान क्वालिटी दर्जेदार आहे आणि हे 2.5 इंचीचा पाईप आहे मित्रांनो. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण हा पाईपाचा सेटअप आहे आणि सोबतच तुम्हाला आणखी एक काही मटेरियल दाखवणार आहे. चला पुढे दाखवतो. पाहू शकता ज्यावेळेस आपण फिटिंग करतो सौर पॅनल त्यासाठी एक वापरलं जाणार आहे साहित्य आहे. आणखी तुम्हाला काही मटेरियल दाखवत आहे. हे पाहू शकता, हे जे आहे हे पाहू शकता खूप हेवी सामान आहे, मटेरियल आहे. आणि हे अशा प्रकारचे 1 2 3 4 5 आणि 6 असे 6 पाईप आपल्याला मिळालेले आहेत. सोबतच तुम्हाला आता महत्त्वाची बाब म्हणजे इकडे या, तुम्हाला इकडे दाखवतो. तर खूप महत्त्वाचं म्हणजे हे आहे पाईप, जो की ह्याच्यावरती आपण पॅनल फिटिंग करतो. तर हे अशा प्रकारे हेवी पाईप आहे, ह्याच्यामध्ये सर्व काही मटेरियल आहे. आता तुम्हाला सौर पॅनल म्हणजे जे प्लेट आहेत त्या प्लेट तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आजपर्यंत आपण अनेक प्लेट पाहितल्यात आणि प्लेट किती येतात हे तुम्हाला माहिती नसेल तर मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला माहिती आहे की आपल्याला 3 HPचा पंप मिळाला होता आणि त्यामध्ये आपल्याला 6 प्लेट भेटल्या होत्या. मागच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर तुम्हाला डिटेल सांगितले होते की 6 प्लेट आपल्याला आल्या होत्या, पण आता आपल्याला मिळालेला आहे 5 HPचा पंप आणि 5 HPचा पंप मिळाला आहे आणि त्यासोबत आपल्याला काही प्लेट मिळाल्या आहेत, त्या प्लेट मी तुम्हाला दाखवतोय. आणि प्लेटचं खास महत्त्वाचं म्हणजे ज्या जुन्या प्लेट होत्या त्यापेक्षाही अति उत्तम म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या प्लेट आणि नवीन डिझाईन ह्यामध्ये आलेले आहे. आता ह्याच्यामध्ये खूप काही नवीन अपडेट आहे, मी तुम्हाला दाखवतो. चला तर सर्वप्रथम प्लेट पाहून घ्या आपल्या किती मिळाल्या आहेत. 5 HPचा पंप आहे, तुम्हाला दाखवतो जवळ या, हे झूम करून दाखवा शेवट इथं हे दिसलं पाहिजे बघ. ही 1, ही 2, ही 3, ही 4, 5, 6, 7, 8 आणि 9. हे पाहू शकता पूर्ण ह्या 9 प्लेट आहेत. आता 9 प्लेट मी तुम्हाला ओपन करून दाखवतोय. हे पाहू शकता मित्रांनो, खूप हेवी हेवी मटेरियल आहे बघा. आता समोरून तुम्ही इकडून पाहितलंच आहे आणि ह्या साईडनं पण पाहू शकता की इकडून पण आपण पहिले जे प्लेट होत्या त्या प्लेट व्हाईट होत्या ह्या साईड माहिती, पण ह्याच्या व्यतिरिक्त जर लाईट रिफ्लेक्ट होऊन जर समजा इकडे जमिनीवर पडून जर इथं लाईट चमकली म्हणजेच ऊन चमकलं तर आपल्याला इथून पण करंट सप्लाय याला भेटणार आहे. म्हणजे याचा डबल फायदा होणार आहे. डबल प्लेट आहे त्या एकच प्लेट आपल्याला डबल फायदा करून देणार आहे. जरी उन्हाचं कवळं ऊन असलं तरी आपल्याला कधीच आपली मोटर बंद होणार नाही, ऑन टाईम आपली चालू होणार आहे. त्यासाठी या प्रत्येक प्लेटला या बॅक साईडनं पण याला सौर ऊर्जासाठी करंट सप्लायसाठी हे ऑप्शन दिले गेले आहे. तर नक्कीच याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, एवढंच मला सांगायचं आहे. आणि ह्या प्लेट तुम्हाला मिळणार आहेत.
तर फायनली मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला 5 HPचं मटेरियल मिळालेलं आहे आणि तुम्हाला कोणत्या कंपनीचं मिळालं आहे नक्कीच मला कळवा आणि जर काही अडचण येत असेल तर कमेंट करा आणि इतर मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.